बेडग तालुका मिरज येथे शेतजमिनीचा ताबा घेण्यासाठी मारहाण दमदाटी करून शेतातील झोपडी पाडल्याबद्दल मिरज ग्रामीण पोलिसात माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे मेहुणे व युवा राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेडग येथे दीड एकर जमिनीच्या मालकीबाबत राहुल ओमासे व जितेंद्र ओमासे यांच्यात वाद आहे. हे प्रकरण न्यायालयातही सुरू आहे. याबाबत न्यायालयाकडून आदेश मिळाल्याचा दावा करीत दिनांक बावीस रोजी दुपारी दोन वाजता जितेंद्र उर्फ बाळसो ओमासे, रघु नागरगोजे, नेताजी ओमासे, मल्हारी खाडे, स्वप्नील साबळे सर्व राहणार बेडग हे सर्वजण बेकायदा जमाव जमवून राहुल ओमासे यांच्या शेतात गेले. राहुल ओमासे यांची जमीन ताब्यात घेण्यासाठी ओमासे यांच्या झोपडीतून त्यांना घराबाहेर काढून त्यांची झोपडी पाडून नुकसान केले. यावेळी राहुल ओमासे यांचे वडील सुरेश यांना मारहाण करून राहुल व त्यांच्या आईस शिवीगाळ केल्याची तक्रार करण्यात आली आहे. याबाबत राहुल सुरेश ओमासे वय चोवीस राहणार बेडग यांनी फिर्याद दिली असून मिरज ग्रामीण पोलिसात जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्यासह त्यांच्या चार साथीदारांविरुद्ध भारतीय न्याय संहितामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नसल्याचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दीपक माने यांनी सांगितले.